हाय, नमस्कार आपल्या भावांना बहिणींना. आता चाललाय बघा स्वयंपाक माझा. अख्खं वांग करायचं, अख्खं वांग का भरून ठेवलंय वांग. अख्खं वांग करायचं. चार पाळ्या तेल ओतलं. खरं वांग बनवायचंय, खरं वांग. आता भावा बहिणीला आपल्याला नाही खायला सांगितलं वांग बटाट हे.
काय माहिती, काय माहिती तुला?
पण आता ते आवीला करते मी. आता चांगलं भरून ठेवलंय अख्खं वांग. पण ही करायचं या खारं वांग करायचंय. त्याच्यात मसाला ही सगळा भरून ठेवलाय मी. आता आता फोडणीला टाकते. काय करायचं, डोकं पाप लागतंय की करून द्या त्याला. मस्त पाके असं भरून ठेवलंय बघा सगळा मसाला हे टाकून. खोबरं टाकलंय, धन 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 हे सगळं असं कुटून मसाला हे काय ह्या उकळीत घेतला, ह्या उकळीत कुटून घेतला सगळा. आणि चांगला का नुसतं असं भरून ठेवलंय, असं भरलेलं अख्खं वांग. तर आता फोडलेला टाकते हा का मस्त पाकी भरून ठेवल्या ते सगळे. आता एक एक फोडलेला टाकते. नाही वरती बाया सगळं वरती. आता तळून तळून घेते चांगले. म्हणजे सगळा मसाला हे सगळा करून तयार करून ठेवलं होतं आणि म्हणलं फोडणीला टाकायचं. आता आता फोडणीला टाकलं या. मस्त पाकी तळून घेतली, मस्त तळून घेतलं बघा. लय बी तळून घेतल्या ते असं कारपाटल्या कारपाटल्या का होतं. हा?
कुठल्या?
या मोठे.
आवेला म्हणजे कसं भावा बहिणीनं, घरी असलं की जेवायला लागतं व सारखं त्याला. म्हणून करावं लागतं किती बी काय झालं तरी. खारं बनवलंय मस्त बाकी.
जे परत ते येतात काढायचं.
तेव्हा आता जिभेला काटच यायला लागला, म्हणायला लागला. खारं वांग केलंय मी चांगलं, तर मग तो जिभेला काटा येते आता. उलट माणसं आवडीनं खात्यात किती मस्त. आता सगळं आटवून घेते बघा चांगलं मस्त पाकी. तळून तळून घेतलं तर असं झालं बाय, डाग आल्यावाने झालं. तेल चटणी खातो का काय?
हम्म.
का म्हणून?
का?
नुसती भांडी खराब करून ठेवतोय मायदाळे, मला एकतर व्हायना जायना.
हे का झालं झालं.
हा.
चटणी चटणी खाल्लं त्याला का झालं?
काय होतंय तवा?
मग?
खायची आवड असते एका एकाची.
आता म्हणजे चल चटणी खातो काय?
मग म्हणलं मी तेल चटणी खातोय काय? तर आता इतक्या लांब नाही दिसायचं भावा बहिणींना.
काय?
की कसं वांग बनवलंय ते.
दिसतंय की.
कुठं दिसतंय तवा? नाही दिसत.
दिसतंय. दिसतंय.
स्पष्टपणे नाही दिसत भावा बहिणींना. इकडं घे दाव दे त्यांना, कसं काय आहे ते, कसं झालंय कसं नाही ते. काय चुकलं वाकलं असलं तर सांगा बहिणींनो आपले.
जेवतोय मी.
जेवतोय.
टमाटर एक.
टमाटर हे लागतंय बाय ह्याला तर.
हं.
चांगलं आहे का?
पण तो चाललंय की मला माहित आहे होय, चांगलं आहे का कसलं. बाजार आणणारा तो माणूस.
तिखट चटणी लागते तिखट.
खारं वांगण भात लय भारी लागतो, पण भावा बहिणीनं चौकूनच वांग झालंय. आपल्याला भात बी नाही खायला सांगितला आणि वांग नाही खायला सांगितलं, बटाटा नाही खायला सांगितला, शाबू नाही खायला सांगितला. सगळं आपलं बंदच झालं इष्टापच. मग आता खायचं तरी काय? ज्वारीची भाकरी बी नाही खायची, मकाची बी नाही खायची. आता नक्की मग खायचं काय?
बाजरी खायची भाकरी.
आणि जगायचं कशावर, काय खायचं? गव्हाची चपाती तर मला अजिबात आवडत नाही. मग नक्की सगळा वांदाच झाला. मरणाच्या पत्तीत वाळाय सांगितल्या मला. उद्या आणि का आपल्याला जायचं या. कुठवर आपल्या माग साडेसात आहे तोवर जायचं, भोगायची साडेसाती, काय करायचं मग?
आपल्या काय?
हं?
तुझ्या.
मग माझ्याच की माग आहे ते, भोगाय लागल मला. चौकोन झाले मजबुरी आपल्या जीवाची, काय करायचं? सारखी अशी मान मोड वाटते. एक वारेनं काय करेन, मोडून टीन पिरगुळून टाकून तिकडं मानगोट. लय वैताग आणला मला, नको नको झालंय. अशी कडा कडा पिरगुळून टाकून लांब देणार. मग तर राहील का नाही दुखायचं? दुखायचं राहील, चक्कर राहील, सगळंच राहील. एकदम सगळं बंदच होईल दुखा खुपायचं. आणि मग दवाखाना बंद होईल आणि सगळं बंद होईल. आणि इवळायचे नाही मी कोणापाशी आणि कायच नाही, सगळं बंदच करून टाकेन एक दिवशी सगळं दुखा खुपायचं. इतका तेग आलाय मला.
शिळी भाकरी आहे काय ते? शिळी भाकरी तुकडा आवडते काय तुला? खा मग. एका एकाच्या आवडीचा प्रश्न असतो. आवडीला आपण कसं नको म्हणायचं खावं. मी तर मांदाळा पहिले तेल चटणी खायची हे, पण आता काय खाऊ आता, बंद पडलं सगळं आपलं. ज्यावेळेस भावा बहिणीनं खाया पिया नव्हतं, काम धंदा गुरावाने करायचो मांदाळा, तेव्हा खाया पिया नव्हतं. आता खाया पिया आहे तर खाऊ द्याय नाही. दुखणं बाहणं लागलंय माग, नुसतं करून ठेवायचं. सकाळी दवाखान्यात जीवन या सांगितलं होतं म्हणून कावाची कावा कोरभर भाकरी खात होती मी. असं एवढं खाल्ल्यावर कसं व्हायचं? चांगल्या दोन दोन दीड दीड भाकरच जाय नाही मला. गप्पा गप्पा चुरून काला करून खायचं. काला करून तर आपल्याला खायचं जमतच नाही. माणसं म्हणतात काला करून खाल्ल्यावर चांगल्या ताकद येते अंगात, पण आपण नाही काला करून खात. कधी असलं चिकनचं ह्याचं कालवण तर काला करून खाते मी, नाही तर असलं नाही. मग नुसतं टिकून टिकून खायचं.
आले का मागले मागले.
किती मला काम सांगतो एका जाग्यावर बसून, टमाट घे, पाणी घे.
बाबा बोलून ना आहे तर वर काय जास्त कमी झालं मग हे काय कोण सांगायला.
इतकंही झालंय तर ह्याच्यात हाताखाली राबायचं नाही. उलट ह्याने मला द्यायचं, हे करायचं, उठा येईना, बसा येईना मला. मला नाचावतोय, ही घे, ती घे, ती घे, ही घे.